घरच्या घरी मसाला तयार करून अगदी सोप्या पद्धतीने आणि वर्षभर टिकणारं लिंबाचं लोणचं मी कशा पद्धतीने करते ते तुम्हाला मी आता दाखवते. हां, चला तर मग पाहूया रेसिपी. हे बघा, मी बाजारातून लिंब आणली. आता लिंबाचं सीझन आहे ना, मग लिंबाचं लोणचं घालायला हरकत नाही. तर बघा, ही अशी मी कापून घेते, स्वच्छ धुतलीत आणि या आडवी लिंब कापायचं, उभं कापायचं नाही आणि पूर्ण बिया काढायच्या. लिंब ना धुवून पुसून घ्यायचे, हां, पाणी लावायचं नाही बिलकुल. आणि मी या एका लिंबाच्या 8 फोडी केल्यात. हे बघा, अशा सगळ्या लिंबाच्या फोडी करून ठेवते, दाखवते. सगळ्या फोडी कापून घेतल्यात आणि बिया काढून घेतल्यात. हां, आणि आता हळद टाकते याच्यात. हळद टाकली की मीठ टाकते. बघा, हे एवढं मीठ टाकते आणि एवढंच मी लोणच्यासाठी ठेवणार आहे बनवताना टाकायला पुन्हा. आणि सगळं आता मिक्स करते. हे मिक्स केलं की आपण एक रात्रभर असं झाकून ठेवायचं, म्हणजे त्याला पाणी पण सुटतं आणि जरा मऊ कापटी होते, मिळून येतं, मीठ लागून येतं. आता मी झाकून ठेवते. हे बघा, आता एकसारखं हळद मीठ लागलेलं आहे. आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि रात्रभर ठेवून देते. हे बघा, हां, आता एक दिवस झाला आहे, आता मी झाकण काढते. बघा, एक दिवसात लिंबाच्या फोडी छान मुरल्यात ना. आता आपण लोणच्यासाठी मसाला तयार करूया. आता मी अर्धी वाटी मोहरीची डाळ घेतली, हां, आणि ती भाजून घेते, कोरडीच भाजायची. भाजायची का माहिती आहे का, कच्ची का नाही घ्यायची, नाही तर तेलासारखा वास येतो ना, खवट वास येतो त्याला, त्याच्यामुळे नाही मग लोणच्याला वास येतो. डाळ आता आपली छान भाजून झाली, आता मी काढून घेते. आणि धणे घेते, धणे पाव वाटी घेतले, हे बघा, हे पण कोरडेच भाजायचे. त्यात 2 चमचे बडीसोप टाकलाय आणि 1 चमचा जिरे टाकते आणि थोडेसे 4 दाणे मेथी दाणे टाकायचे. मेथीने खराब होत नाही लोणचं बिलकुलसुद्धा. आणि सारखं भाजून घ्यायचं, असं मगाशी मी डाळ भाजी तसं भाजून घ्यायचं. हे बघा, सारखं भाजायचं. हा मसाला ना आपण बाहेरून लोणचं खातो ते पण छान असतं, पण हे कसं, हे आपलं घरगुती लोणचं वेगळंच लागतं चवीला जरा. आणि आत हे बघा, भाजून झालं, आता मी काढते. आणि थंड झालं काय सगळं मिक्सरला लावते. आता मिक्सरला चरचरीत अशी पावडर करून घेते, एकदम बारीक करायची नाही. आता हे बघा, आपल्या लिंबाच्या फोडी आहेत आणि आपण आता वाटलं की नाही मिक्सरवर तयार केलेला सगळा मसाला तो आता आपण घालूया याच्यात. हे बघा, ही पावडर सगळी घालते. आणि आता मोहरीची डाळ भाजलेली ती थोडी मिक्सरला फिरवून घेतली, ती पण ह्याच्यात घालते. आणि आता लाल तिखट टाकते. हे बघा, हे तिखट टाकले आणि त्याच्यात बेडगी मिरचीची पावडर पण तेवढीच टाकली आणि मीठ मागाशी आपण टाकलं की ना काल मीठ, तेवढंच एवढं परत टाकलं. लोणच्याला मीठ जास्त लागतं, जेवढं मीठ टाकू ना म्हणजे प्रमाणात राहतं, जास्त म्हणजे तसं नाही, तर लोणचं टिकतं. सगळं मिठावर अवलंबून असतं, मीठ आणि तेल याच्यावर लोणचं अवलंबून असतं. हे बघा किती छान दिसते ना, आता दिसायला लागलं. हे सगळं मी आता मिक्स करते.
आता बघा, सगळ्या फोडींना व्यवस्थितशीर मसाला लागलेला आहे. आता तेल कसं टाकायचं ते मी तुम्हाला टीप देणार आहे. हे बघा, तेल कडकडीत तापवायचं, ते कोमट करायचं आणि मग त्याच्यात हिंग पावडर टाकायची. हे बघा, हिंग टाकायचा सुवास सुटला बघा, हिंगाचा घरभर सुवास सुटला आहे बघा. आणि हिंग पावडर टाकल्यानंतर पुन्हा तेल थंड होऊन द्यायचं. कोमट पण चालत नाही, एकदम थंड झालं पाहिजे. अजून हे कोमटच आहे तेल, थंड झालं नाही. थंड झाल्याशिवाय टाकायचं नाही, थंड होईपर्यंत थांबायचं. हे बघा, हां, आता हे थंड होत आले, आता थंड झालेच. हे बघा, आता मी हे तेल ह्याच्यात ओतते. कधी कुठलंही लोणचं घातलं ना तरी गरम तेल, कोमट तेल ओतायचं नाही, लोणचं खराब होऊन जाईल लगेच. हे बघा, हे थंड झालं तेल, त्याच्याने ओतलं. आता बघा, ह्या हिंग टाकला आहे, तर हिंगाचा एवढा सुवास सुटला आहे छानपैकी घरभर. हे बघा, आता हे सगळं मिक्स करते. हे बघा, एकत्र सगळं झालं का आजचा दिवस एक दिवस झाकण ठेवून पुन्हा तसंच झाकण ठेवते आणि ठेवते आणि उद्या बरणीत भरते. हां, हे बघा, आता त्याला आपोआप तेल सुटत चाललं आहे बघा. आपण तेल ओतलं की नाही, ते बघा छान झालं ते लोणचं, किती सुंदर दिसते बघा, कलर बघा किती छान आला ना. हे लोणचं वर्षभर पण टिकतं, पण कसं तर पाण्याचा हात, पाण्याचा अंश चालत नाही आणि चमचासुद्धा आपण पाण्याचा ओलसर घ्यायचा नाही आणि आपलं काढायचं आणि पुन्हा झाकण लावून ठेवायचं बरणीला. जास्त हवा वगैरे बाहेरची जाऊन द्यायची नाही, का लोणचं एकदम मस्त टिकतं. आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि दुसऱ्या दिवशी भरून घेते, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, दुसरा दिवस झाला, आता किती तेल छान सुटलं आहे बघा. स्वच्छ काचेच्या बरणीत, कोरड्या बरणीत लोणचं भरून ठेवा आणि 8 दिवसांनी बघा खायला तयार लोणचं. नक्की करून बघा. माझ्या रेसिपीला लाईक करा. धन्यवाद.